त्यांना जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्याची गुर्मी आणि मस्ती त्यांच्या डोक्यामध्ये एवढी भिनलेली आहे, त्याच्यातूनच अशा पद्धतीचं वक्तव्य ते करत असतात. वैभव नाईक, सतीश सावंत, संदेश पारकर आम्ही एकजुटीने या जिल्ह्यामध्ये काम करतोय, ते त्यांच्या डोळ्यात खुपसतंय. आणि निवडून आलेला खासदार कुठे भूमिगत झालेला आहे हा प्रश्न रत्नागिरीकर विचारतात, सिंधुदुर्गकर पण विचारतायत. आणि मी जरी निवडून आलो नाही तरी माझा सातत्याने माझा संपर्क या मतदारसंघामध्ये चालू आहे, हे त्यांच्या डोळ्यामध्ये खुपसतंय म्हणून अशा पद्धतीची बेताल वक्तव्य करतायत. ते नितेश राणेच्या कोणत्या आरोपाला आम्ही सिरियसली घेतच नाहीये. त्यांना जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्याची गुर्मी आणि मस्ती त्यांच्या डोक्यामध्ये एवढी भिनलेली आहे, त्याच्यातूनच अशा पद्धतीचं वक्तव्य ते करत असतात. बेडवलकरची जी हत्या ज्या पद्धतीने केली, त्याला किडनॅप करून नेलं, त्याला कोंडून ठेवलं, त्याला मारलं आणि नंतर पेट्रोल घेऊन त्याला जाळून टाकलं, याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे गटाचे म्होरके आहेत, निलेश राणेंचे समर्थक आहेत, हे सिद्ध झालेले आहे. पोलिसांनी ते खणून काढले तिथे. आणि प्रणय सावंत आणि नैना सावंत यांना ज्या पद्धतीने नितेश राणेच्या समर्थकांनी मारलं, त्यांचा भ्रष्टाचार उघड केला म्हणून, हे सुद्धा आता रेकॉर्डवर आलेलं आहे. त्यामुळे स्वतः गुंडांना पोसायचं, खतपाणी घालायचं आणि इतरांची हत्या करायचा आजपर्यंत हा नारायण राणेंचा जो प्रघात होता तो त्यांच्या दोन्ही मुलांनी चालू ठेवला आहे. हे सिंधुदुर्गाचं दुर्दैव आहे. जसजसे आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतील तसतसं या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे गटाला नामशेष करण्याचा प्रयत्न 100% करणार आहे. त्याची ती सुरुवात झालेली आहे. आणि शिंदे गट हा भाजपाला नकोच आहे, त्यातल्या त्यात ऍडजस्टमेंट म्हणून अजित पवार गटाला ठेवतील आणि भाजपा आणि अजित पवार गट शिंदे गटाचं विसर्जन करतील.